पेहलगाममध्ये बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटक ठार झाले. त्याचा बदला घेण्यासाठी भारत देशाने पाकिस्तानमधले नऊ अतिरेकी ठिकाणी ऑपरेशन सिंदूर नावाने सर्जिकल स्ट्राईक करून उद्ध्वस्त केले. त्याचा परिणाम आपल्यासमोर ऑपरेशन सिंदूर म्हणून दिसत आहे. या युद्धात पाकिस्तानने केलेल्या ड्रोन हल्ला आपल्या वायुसेनेने परतवून लावले, परंतु हे ड्रोन टर्की देशाने पाकिस्तानला दिले होते. त्यामुळे भारत सरकारने आपल्या देशात टर्की कंपन्या बंद करण्याचा निर्णय घेतला. याच तुर्की देशाची celebi कंपनी जी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज विमानतळावर ग्राउंड हँडलिंगचे काम करत होते, त्यामध्ये तीन हजार सातशे कामगार काम करीत आहेत. ते सर्व कामगार भारतीय कामगार सेनेचे सभासद आहेत व गेली सोळा वर्ष भारतीय कामगार सेना येथे मान्यता प्राप्त युनियन आहे. तरी सुरक्षिततेच्या कारणामुळे celebi कंपनीचे सेक्युरिटी क्लिअरन्स रद्द करण्यात आले. या तडकाफडकी निर्णयामुळे तीन हजार सातशे कामगारांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला होता व कामगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष खासदार अरविंद सावंत आणि संयुक्त सरचिटणीस संजय शंकर कदम यांच्या नेतृत्वाखाली वेळीच दखल घेऊन विमानतळ मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट कंपनीसोबत चर्चा करून celebi कंपनीच्या बदल्यात नवीन येणाऱ्या इंडो थाई कंपनीत कामगार कपात न करता सर्व कामगारांना सध्या आहे त्याच पगारात कामावर घेण्याची आग्रही मागणी लावून धरली आणि त्यामध्ये भारतीय कामगार सेनेला यश मिळाले. म्हणून सर्व कामगारांना संबोधित करण्यासाठी भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष अरविंद सावंत उपस्थित राहून भारतीय कामगार सेना सदैव तुम्हा सर्व कामगारांच्या मागे ठामपणे उभी राहून कामगारांना संपूर्ण न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असे विश्वास देऊन त्यांनी याप्रसंगी सर्व कामगार यांना संबोधित केला. यासाठी संयुक्त सरचिटणीस संजय कदम याच्या बरोबर सहचिटणीस निलेश ठाणगे, सुजित कारेकर, नरेंद्र दळवी, सुरदर्शन वारसे, संतोष लखमदे नाईक या कमिटी मेंबर्स यांनी अथक मेहनत घेतली.